ए नीट
नमस्कार मित्रांनो, आज ब्लॉग बनवत आहे या शेतामध्ये फिरायला.
मम्मी आता आम्ही चाललो.
आदर्श कालवा करणार आदर्श.
हे बघा आलो शेतात फिरायला. या बघा प्रणाली, आदर्श, या बघा उड्या मारत होते. ए आंबा असती शेतात रे, पण काय आंब लागते दीदीच्या पायाला.
आय दिदीच्या पायाला सगळं लागला ले हो.
चला तुम्ही येत नाव काय?
येता चला पुढं.
चल ना दे,
ए, चल बाई बा.
चला नंदाबाई. हे बघा आलोय शेतात आपल्या. हे बघा यांच्या हरभरा पार्टी चालू आहे. बघा दिसले का? ही आई, ही नंदनी, रेश्मा. हा बघा यांची चालू आहे हुरडा पक काय की हरभरा पार्टी. हरभरा पार्टी जोरात चालू आहे. चला खाली आड्याला फिरून आलो.
हा, डाव्या हातात घेऊन जावा की.
हम्म, घ्या चला, लेकरं पळाली. चल नंदनी येते का? हे बघा मित्रांनो, आपल्या शेतामध्ये आलोय फिरायला. तर ही असा हरभरा आहे आपला. हे बघा हरभऱ्याचं पीक. आणि इकडे जी दिसते ही आपली ज्वारी आहे. खाली बघून या थोडी चाल हरभरा. हे काय असतंय पुणे तो शहराला राहून राहून ह्या गोष्टी बरं वाटतात कधीतरी. हे बघा आपली ज्वारी बघू शकता, आता शिक पोटऱ्यात आहे. चला लवकर, येणार आहे का नाही? चल की मग नंदा. ही नंदनी भाच्याची बायको आहे आपल्या, भाच्याची मिसेस. हे दिसतंय हे मित्रांनो आपली ज्वारी आहे बरं का. हम्म, एक नंबर ज्वारी आली, बघू शकताय. यायचंय का जाऊ मग मी? हा खात खात जायचं असतंय त्याला काय. आपली खालचं एक शेत आहे तो तुकडं, तिकडं जायचंय. तिकडं जाऊन व्हिडिओ बनवायचा आपलं. दाखवतो की तुम्हाला शेत कसं आहे काय आपलं तिकडलं पण. एक नंबर शेती आहे आपली. बघा बघा काळी जमीन आहे सगळी आणि शिवाय रोड टच आहे. हम्म येते का? खाऊ का? चला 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 म्हणून मला इथंच थांबवायचं. या बघा आल्यात दोघी. आता चाललोय आम्ही खाली या खालच्या दुसऱ्या तुकड्यात आमच्या. कुठलं पोरग दादा?
नाही, तो पोरगा मला गाडू नाही देतोय.
कुठलं? हा
आंबा नाही गाडू देतोय.
कुठलं आहे?
देतोय.
हा चला चला बघू. हे बघा ही नंदनी.
ए! माझा आला का?
कुत्र्या म्हाताऱ्या मला.
जायची होती.
गाडी बघ हे.
मला भूक लागली.
हे बघा आलो आपले ह्याच एक तुकडं. थांब रे गाडी, ए गाडी बघा बघा हो का ही नंदनी प्रणाली बी बघा हो का प्रणाली दाखवतो तुम्हाला.
अ पप्पा इकडं चला लवकर.
हो का प्रणाली
पप्पा चला ना, माझ्याला आंबा आहे.
या मित्रांनो बोर खायला डाळे.
बघा बघा बार बघा या
हाय गाईज, मी आहे नंदिनी.
बघा ही नंदनी आम भाच्याची मिसेस आहे आमच्या. त्या बघा
हाय.
कस काय गुंडाळ येते
इथं इथं इथं
कुठल्या.
तिला म्हणलं वन
चला मित्रांनो, तर आता आपण जाऊ दुसऱ्या तुकड्यात आपल्या शेतात, दाखवतो तुम्हाला.
पडता बघ.
दमानी या दमानी इकडं पडत नाही आता. या मित्रांनो,
बाबा डोसायला लागले, उचलून घ्या,
कुठला उचलून नसतं बाबा, मी व्हिडिओ बनवतो ना बाबा.
उचलून घे.
अरे
हे बघा, हे आपली ज्वारी आहे, हे दुसरं तुकडं आपलं. हे जे दिसतंय का खाली आंबा, हो का एकदम हे शेवट पस्तोर जे दिसतंय का एकदम खाली, हे आपलंच आहे हरभरा, ही ज्वारी.
हम्म अगं सीताफळ किती खराब झाले बघ.
पप्पा ज्वारीची
कुठं सीताफळ
खाव का नाही काढून वाळलंय सगळं.
वाळून गेले सीताफळ सगळे.
ते चांगलं लगेच का बरं आणून खाणार ना अगोदर.
हम्म कोण होतं भांडणं करायला?
म्हातारं तिकडलं होय आपल्या आहे ना
हा आपल्या तसं करू नये, तसं करू नका.
तोंडूक ना तोंडूक ना
हा बघा आता
ज्वारीची पार्टी करायची.
पार्टी नाही, ही व्हिडिओ करायलो मी, ब्लॉग बनवायला. आपलं ज्वारी दाखवतो की यूट्यूबवर सगळी ज्वारी टाकू आपली. ह्या बघा सगळी जण.
काय नको रे.
चला खाली जाऊ फिरायला आड्याला, इकडून ज्वारीतून चला.
ही काय आहे हो ही?
ही ही झाड
कुठला
उगा असते गवत.
हे गवत आहे, हे असंच आहे, ह्याचं काय नाही. हा बघा,
ए चला दीदी आलं.
चला सगळीजण.
ए शूट, चला खाली.
त्या बोराच्या तिकडे चला,
कुठली बोर
तिकडं त्या बघा
या मित्रांनो,
बोर. आता आम्ही बोराकडे चाललो.
हे बघा हरभरा.
आम्ही
अय ही आहे ती बोर नव, लिंब आहे ते, लिंबाचं झाड आहे.
अजय
समोरच
मित्रांनो पुणे मुंबईला राहून कधी कधी असं शेतामध्ये आलं का खूप बरं वाटतंय. हे बघा नंदाबाई,
लिंबू नाही, लिंबू नाही, लिंबू नाही, लिंबू
नंदाबाईचं जर पिंक आहे दाखव.
हे बघा,
ही भाजी आहे का? खोडायला आले का?
हा ही हरभऱ्याची भाजी.
खोडा आले का म्हणाले.
ए बाय लोकांच्या चल.
हे बघा हरभऱ्याची भाजी चुलत्याची आहे ती नामदेवची.
काय बरं खोडलं? हम्म
ए लिंबू कशाला पाडायला, कशाला पाडतो उगा नको पाडू.
खोडा आले का ही भाजी?
काय माहित आपल्याला, काय आपल्याला काय कळतंय, कोडा आली का काय आली
खोडले असते ना थोडीफार घेऊन जायला.
खुडून गेले तर दिसू नका.
कशाला. हो का इकडे तर कोणी तर पार्टी केली हो, दारूच्या बाटल्या आणि
ते भाऊजी येत तिथं.
कुठलं भाऊजी
र या
हा हे काय ते सगळं दारू पार्टी केली कोणी तर.
हा तेरीचे तिथं ही
सगळ्या बाटल्या आणि स्टिंगन ही पडली, काय बी करतात. तर मित्रांनो हे बघा आपलं असं शेत असं आहे. तर आता दाखवलं. जर तुम्हाला विजिट करायचं असेल तर आपण येऊ शकता इकडं हुरडा पार्टीला. अजून आलं नाही हुरड्यात. हे बघा ज्वारी दाखवतो तुम्हाला, अजून हुरड्यामध्ये आली नाही. आता पंधरा दिवसात एक येईल हुरड्यामध्ये. मग हुरडा पार्टीला तुम्ही येऊ शकता.